नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळ अंतर्गत 17,500 पदांसाठीची जी मेगा सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, तर याबाबतची एक महत्त्वाची आणि चांगली अपडेट आली आहे. पाहू शकता, जाहिरातीची प्रक्रिया ही सुरू झाली असून निविदा ही जाहीर करण्यात आली आहे. या निविदेअंतर्गत पाहू शकता, भरती प्रक्रिया कंत्राटी की कायमस्वरूपी राबवली जाईल या संदर्भात एकदम स्पष्टपणे त्याबाबतची माहिती ही देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता, ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, विस्तारित जाहिरात, अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होते याबाबत सुद्धा अपडेट आहेत. तर पाहू शकता, या अधिकृत जी वेबसाईट आहे ST महामंडळाची, या वेबसाईटवर निविदेचं ऑप्शन आहे, निविदा सूचना. या निविदा सूचनामध्ये ही निविदा जाहीर करण्यात आली आहे ST महामंडळ अंतर्गत. इथे तुम्ही वाचू शकता, इथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीने ST महामंडळ अंतर्गत यामध्ये मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी पाहू शकता, यामध्ये बाह्य संस्थेकडून चालक व सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने राज्य परिवहन महामंडळातील मुंबई प्रदेश, पुणे आहे प्रदेश, नागपूर, नाशिक प्रदेश आहे, छत्रपती संभाजीनगर प्रदेश आणि अमरावती प्रदेश या 6, नागपूरसुद्धा आहे, 6 प्रदेशांतर्गत घेण्यात येणाऱ्या विभागांना पुरवण्यात येणाऱ्या प्रदेशनिहाय स्वतंत्र निविदा यामध्ये मागवण्यात येत आहेत. म्हणजे पाहू शकता, प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र निविदा मागवली जाईल, म्हणजे प्रत्येक विभागाची जाहिरात ही कदाचित वेगवेगळी येऊ शकते. आता कंत्राटी येणार आहे ही कायमस्वरूपी, तर इथे स्पष्ट सांगितलेलं आहे करार पद्धतीने कंत्राटी स्तरावर ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. त्यामुळे सध्या तरी ही 3 वर्षाच्या कंत्राटी पद्धतीनेच पदभरती प्रक्रिया घेतली जाणार आहे, यामध्ये कोणताही बदल नाहीये. इथे पूर्ण डिटेलमध्ये निविदा पाहू शकता. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट यामध्ये कॉर्पोरेशन महाराष्ट्र ST महामंडळांतर्गत ई टेंडर नोटीस आहे 2025-26 साठीची. तर यामध्ये पाहू शकता, लीडिंग ऑर्गनायझेशन जे आहेत public transport Maharashtra MSRTC e tenders जे आहे एक्सटर्नल एजन्सीसाठी या 6 विभागांतर्गत मागवण्यात आलं आहे, वेगवेगळं असणार आहे. टेंडर नोटीस जे आहे, EMD amount, pre qualification of the tender, all the terms of conditions are available. पाहू शकता, अधिकृत जी वेबसाईट आहे mahatenders.gov.in, या वेबसाईटवर 16 ऑक्टोबर 2025पर्यंत अवेलेबल असेल आणि त्याच्यावरून पाहू शकता टेंडर जे आहे हे टेंडर भरलं जाऊ शकतं. महाटेंडरची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर टेंडर अवेलेबल असेल. 16 ऑक्टोबर डेट आहे, या 2025ला अवेलेबल होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर यासाठी पाहू शकता टेंडर म्हणजे निविदा ही उपलब्ध झाली आहे आणि निविदा अंतर्गत सूचना आली आहे. या अंतर्गत पदभरती प्रक्रिया जी आहे म्हणजेच पाहू शकता यामध्ये जी माहिती आहे आपली एक ही निविदा क्रमांक 2025 साठीची निविदा सूचना आहे. तर इथे जर क्लिक केलं आपण, इथे चेक केलं या निविदा सूचनेवर तर पाहू शकता यामध्ये माहिती देण्यात आली आहे. प्रत्येक विभागनिहाय ही निविदा जारी करण्यात आली आहे. महाराष्ट्र स्टेट ST महामंडळासाठी प्रत्येक विभागनिहाय ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. तर यामध्ये सांगण्यात आलं आहे, पाहू शकता प्रत्येक विभागानिहाय जे जागा आहेत या जागांची माहिती इथे देण्यात आली आहे. किती जागा असतील प्रत्येक विभागासाठीच्या, तर याची माहिती देण्यात आली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे चालक आणि वाहन चालक यामध्ये सहाय्यक जे पदे आहेत यामध्ये देण्यात आलं आहे. पाहू शकता मनुष्यबळ कशासाठी लागणार आहे, तर यामध्ये निवडक चालक आणि सहाय्यक या पदासाठी 17,500 पदांसाठीची ही जाहिरातीबद्दलची माहिती जी निविदा आहे ही निविदा 16 ऑक्टोबर 2025 पर्यंत उपलब्ध होईल आणि त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती असणार आहे की पदभरती प्रक्रिया ही कशा पद्धतीने राबवली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने सध्याची जी महत्त्वाची अपडेट आहे ST महामंडळांतर्गत 17,500 पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे ही 100% करार पद्धतीने म्हणजेच कंत्राटी पद्धतीने घेतली जाणार आहे 3 वर्षापर्यंत तरी. आणि त्याच्यानंतर पाहू शकता पुढची अपडेट या आपल्याकडे प्राप्त होईल. आता यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये जी जाहिरात आहे ही पाहू शकता याच महिन्याच्या एक 2 ते 3 दिवसामध्ये ही उपलब्ध होऊ शकते. ई टेंडर जे आहे या ठिकाणी उपलब्ध होतं, 16 ऑक्टोबरपर्यंत दाखवण्यात आलं होतं. Will be available म्हणजे अधिकृत वेबसाईट आहे mahatenders.gov.in या संकेतस्थळावर निविदा उपलब्ध झाली आहे. या पद्धतीने लवकरच जी जाहिरात आहे ही जाहिरातसुद्धा उपलब्ध होईल. तर सगळ्या या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.